नमस्कार, मी Manali. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या आणि निवडणुकीचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर एम आय एमनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकशे पंचवीस जागा जिंकल्या. सर्वात जास्त जागा संभाजीनगरमध्ये तेहतीस, मालेगावमध्ये वीस, नांदेडमध्ये पंधरा आणि अमरावतीमध्ये बारा असा हा दणदणीत एम आय एमचा विजय पाहून धर्मरक्षकांना, धर्मांधनांना आणि जातीयवाद्यांच्या बुडाला आग लागली. खरं तर <clears throat> या ठिकाणी मी सुद्धा प्रामाणिकपणे कबूल करते की विचाराने आमच्यासारखे पक्के असणारे जे वैचारिक भूमिका घेऊन समाजामध्ये बाळगणारे जे लोक आहेत त्यांनासुद्धा ह्या एकशे पंचवीस जागा एकशे पंचवीस जागांवरचा विजय पाहून थोडंसं विचार करायला लावणारी ही गोष्ट आहे. तर भारतामध्ये लोकशाही आहे. संविधानाने सर्व जाती, धर्म, पंथ, वर्ण, द्वेष, भाषा, लिंग सर्वांना निवडणुकांमध्ये उभे राहण्याचा आणि निवडणुकीमध्ये निवडून येण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि त्यानुसार मुस्लिम समाजाची एम आय एम संघटनेतर्फे oaci त्यांचे नेते यांनी उमेदवार उभे केले आणि विशेषतः विकासाच्या मुद्द्यावर ज्या मुस्लिमांना आपण धर्मवेडे म्हणतो, विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या आणि तब्बल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकशे पंचवीस उमेदवार निवडून आणले. खरं तर हा निकाल थक्क करणारा होता आणि हा निकाल लागल्यानंतर समाजामध्ये उठलेल्या प्रतिक्रिया, अर्थात आपणाला माहीत आहे की अनेकांच्या मतानुसार दोन हजार चौदामध्ये भारत स्वातंत्र्य झालेला आहे आणि दोन हजार चौदापासून भारत स्वातंत्र्य झाला तेव्हापासून या देशामध्ये हिंदू मुस्लिम द्वेष वाढवण्याचं राजकारण चालू आहे.
असं नाही याआधी मुस्लिम नेते नव्हते अशातला भाग नाही, अनेक मुस्लिम नेते होते. ए आर अंतुलेंसारखं उदाहरण, गुलाम नबीसारखं न गुलाम नबी आझादांसारखं उदाहरण, मुस्लिम नेते होते आणि ते राजकारणामध्ये सक्रिय पण होते. परंतु स्वतंत्र संघटनेमार्फत निवडून येण्याची प्रक्रिया ही या दहा वर्षामध्ये हळूहळू हळूहळू चालायला लाग लागली आणि चालता चालता तिने वेग धरलेला आहे. लक्षात घ्या, इथे हा विचार करण्यासारखा आणि चर्चा करण्यासारखा मुद्दा आहे. अर्थात बोलताना जेव्हा <clears throat> एकशे पंचवीस जागा निवडून आल्यानंतर समाजामध्ये बोलताना लोक बाडुकले निवडून आले, मुस्लिम निवडून आले, त्यांची संख्या वाढत आहे, धोका वाढत आहे वगैरे वगैरे अशा प्रतिक्रिया देतात. खरं तर ही या भारताची संस्कृती नाही आहे. परंतु इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे आणि चर्चा करण्यासारखी आहे की एम आय एमच्या जागा का वाढल्या? खरं तर फाळणीनंतर मुस्लिम बांधव काही पाकिस्तानमध्ये गेले आणि भारतामध्ये राहिले, परंतु भारतामध्ये मुस्लिम वोटरची संख्या खूप मोठी आहे आणि अगदी नेहरूंपासून, म्हणजे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान अगदी नेहरूपासून तर आजपर्यंत सर्व पंतप्रधानांनी किंवा सर्व पक्षांनी, असं नाही सर्वच पक्षांमध्ये मुस्लिम नेते आहेत. काँग्रेस असो, बी जे पी असो, इतर सर्व पक्ष असो, प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक पक्षामध्ये मुस्लिम नेते हे आहेत. परंतु दोन हजार चौदापासून आपण एक म्हणजे नेहरू पंतप्रधान झाले तेव्हापासून तर आजपर्यंतच्या पंतप्रधानांपर्यंत मुस्लिम वोटर्सना आणि मुस्लिम नेत्यांना गृहीतच धरण्यात आलं. अगदी नेहरूंनीसुद्धा वोटर बँक म्हणूनच मुस्लिम नेत्यांचा आणि मुस्लिम जनतेचा वापर केलेला आहे. हळूहळू हळूहळू मुस्लिम जनतेचं आणि मुस्लिम नेत्यांच्या ही गोष्ट लक्षात यायला लागली आणि दोन हजार चौदापासून तर अगदी कहरच झालेला आहे. काय झालं?
बी जे पीचं सरकार आलं. एक गोष्ट लक्षात घ्या, या देशामध्ये लोकशाही आहे आणि प्रत्येकाला आपली धर्म, आपला जात, आपली भाषा ह्याचा अभिमान बाळगण्याचा किंवा त्या त्या जातीचा पुरस्कार करण्याचा अधिकार आहे. परंतु काय झालं आहे या दहा पंधरा वर्षामध्ये, दहा बारा वर्षामध्ये हिंदू शेरण्या मोठ्या प्रमाणात जन्माला आल्या आणि ह्या हिंदू शेरण्या उठसूट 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 सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम एवढंच त्यांच्या तोंडामध्ये बसलेलं आहे. गेल्या खासदारकीच्या निवडणुकांमध्ये किंवा लोकसभा विधानसभांच्या निवडणुकीमध्ये हा एकच नारा होता. आता याच्यामध्ये प्रामुख्याने मी अमरावती जिल्ह्यातली असल्यामुळे आमच्या जिल्ह्याच्या सन्माननीय नेत्या नवनीतजी राणा ह्या सकाळी उठल्यापासून त्यांचं हिंदू मुस्लिम चालू होते. म्हणजे त्यांचं हिंदू मुस्लिम येथपर्यंत येऊन पोचते की वो दस पैदा कर रहे बच्चे तो हम भी चार पैदा करो. याच्यावर लोकांनी त्यांना सन्मानपूर्वक सल्ला दिला दिला नवनीतजी पहिल्यांदा तुम्ही चार पैदा करून दाखवा, नंतर आम्ही करू. म्हणजे हे उदाहरणादाखल सांगते मी, पण सतत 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 या दहा ते बारा वर्षामध्ये हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जातीयवाद किंवा भडकाऊ भाषणं, भडकाऊ संवाद आणि प्रत्येक राजकीय किंवा निवडणुकामध्ये हा अजेंडा राहिलेला आहे. आणि खरं हेच कारण आहे, लक्षात घ्या, एम आय एमच्या उमेदवारामध्ये निव निवडून आलेल्या उमेदवारांची जी संख्या वाढली ती संख्या वाढण्यामागे अलीकडच्या काळामध्ये जे जातीयवादी राजकारण चालू आहे ते सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. याला अनेक पैलू आहे, पण महत्त्वाचं कारण हे आहे. तसेच अगदी उदाहरणादाखल सांगायचं झालं, अमरावती जिल्ह्यामधलं मी एक प्रातिनिधिक उदाहरण देते तुम्हाला. मुस्लिम ही काँग्रेसची खूप मोठी वोट बँक होती आणि मुस्लिम हे भाजपाचं धर्मांध राजकारण असल्यामुळं ते भाजपा विरोधी आहे हे सर्वांना माहीत आहे. परंतु अमरावती जिल्ह्यामध्ये प्रत्येक वेळेस मुस्लिमांनी काँग्रेसला साथ दिली, सतत सुनील देशमुखांना गठ्ठा मतं पडायची. त्यानंतर रा नवनीत राणा यांना बी जे पी विरुद्ध म्हणून वोटिंग केलं. त्यानंतर सुलभा खोडके यांना बी जे पी विरोधी म्हणून वोटिंग केलं. पण यांनी सर्वांनी निवडून आल्यानंतर अगदी सुनील देशमुखांपासून तर सुलभाताई खोडकेपर्यंत सर्वांनी बी जे पीमध्ये प्रवेश केला. म्हणजे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे याला अनेक कारणं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अलीकडे त्यांच्यामध्ये सुद्धा एक स्वतःला प्रगत करण्याची, लक्षात घ्या, धर्म बाजूला ठेवून स्वतःला प्रगत करण्याची किंवा त्यांच्या नेत्यांमार्फत त्यांना स्वतःला प्रगत करण्याची किंवा स्वतःचं डेव्हलपमेंट करण्यासाठी अलीकडे त्यांना त्यांना प्रबोधन करण्यात येत आहे. त्यांना स्वतःला घडवण्याची एक संधी उपलब्ध होत आहे. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. लक्षात घ्या, भारताची फाळणी झाली, पाकिस्तान वेगळं झालं. पाकिस्तानने धर्मा धर्मावर आधारित राष्ट्र निर्माण केलं. त्याच प्रकारचं धर्मावर आधारित राष्ट्र जर भारतामध्ये निर्माण होत असेल, लक्षात घ्या, ज्या देशामध्ये धर्म हा प्रथम मानला जातो तिथे अधोगती ही झालीच समजा, विकासाला तिथे वाव नसतो. म्हणून अजूनही आपल्याला संधी आहे, धर्म धर्म न करता विकासावर आधारित जर आपल्या निवडणुका होत असतील तर अजूनही आपली विकासाची गती तीच कायम राहील. परंतु अलीकडे विकास हा बाजूला राहिलेला आहे आणि उठसूट उठसूट हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम एवढाच नारा चालू असतो. अजूनही वेळ गेलेली नाही, नाहीतर अशीच आपल्या बुडाला आग लागत राहील. कारण आमच्यासारख्या वैचारिक दृष्टिकोन असणाऱ्या लोकांनासुद्धा एम आय एमच्या जागा मे यश मिळवलेल्या जागा पाहून अगदी विचार करावा लागला. म्हणून विचार करा आणि विकासाची कास धरा. धन्यवाद.